अम्मा, शिव, दीपिका. नेहमी उमाचा पचका होत आलाय आणि आज पण पचका झालाय बघा. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. उमा, आज काय स्पेशल आहे? देवारा एकदम सजवलाय, तिलगुल ठेवलाय. आ
घ्या, गोड गोड बोला.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला, माझ्याशी कोणी भांडू नका, माझा तिल उमा तू तर नक्कीच सांडू नका.
हम्म.
नेहमी भांडण करत असते, आज गोड गोड बोलायला लागेल तुला.
गुडगुड बोलायला लागेल.
गोड गोड नाही, गोड गोड बोलायला लागेल.
हा मग
<clears throat> गोड गोड बोला, गोड गोड बोला. नेहमी शॉपिंग करायची असली, पैसे पाहिजे असले की गोड गोड बोलत असते उमा.
येस, पैसे माझ्याच जवळ असते सर्व, तुझ्याशी बोलायची गरजच नाहीये मला.
आज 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 पूर्ण दिवस गोड गोड बोलणार.
हा,
आजचा दिवस आपण सर्वजण गोड गोड बोलत असतो.
Yes.
Okay, behind any reason, म्हणजे न काही कारणामुळे आपण चांगलं चांगलं गोड गोड बोलत असतो. हे बघा काय <laughs> चिकटला डोसा, चिकटला.
हा, मत
डोशाशी गोड गोड बोल, बघ तो निघेल. डोसा डोसा, इडली या डोसा, इडली या डोसा.
गुडगुड बोला. ते मल्टी मल्टी टास्किंग झालं तव्यावर म्हणून.
हा, हे बघा, काढ काढ काढ, निघाला.
होईल, थांब, तू येऊ नको.
मी कसा डोसा बनवते आणि ही कशी डोसा.
तुम्ही त्या दिवशी केलं म्हणून ते डोस्याच्या तव्याचा हालत खराब झाला.
हा, झाला झाला झाला.
हे बघ,
आणि सोबत इष्टू, म्हणजे मल्याळम मध्ये बटाट्याच्या भाजीला इष्टू म्हणतात.
dosa chutney is to in coconut oil. Come on.
Oh my God, दिवसाची सुरुवात डोसा इष्टू खाऊन करूया. आणि इकडे अनाया, हाय.
एक मुलीला सुट्टी आहे, ती आता उठली.
तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जा लवकर जा, अंघोळ कर, सव्वा दहा झालेत.
आणि मी मेसेजेस सेंड करते. हे बघा, मला खूप क्यूट वाला भेटलाय.
सर्वां अच्छा, सर्वांना रिप्लाय देते काय? अरे पतंग, आज पतंगचा पण दिवस आहे.
हा, येस.
लपेट लपेट. हा,
माझ्या हातात तिलगुल पण आहे.
तर आपला नाश्ता आलेला आहे. उमानी गरम गरम डोसा दिलेला आहे.
ये प्रणीत, आधी ये करायचं, ये करायचं असते. ये
हा, तर आधी तिलगुल खाऊया आपण. उमाने तिलगुल पण बनवलेत की मार्केटमधनं आणलेत माहिती नाही, पण <laughs> तिलगुल घ्या, गोड गोड बोल.
तिलगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, ये इकडे उजेडात ये.
हा,
हा, तर या आपण तिलगुल खाऊया सर्वांनी.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला, माझा तिल सांडू नका, माझ्याशी कधी भांडू नका.
नमस्कार. बापरे, पाया पण पडायचं असतंय. वा, सुखी राहा, माझ्याशी कमी माझ्याशी कमी भांडण करा, सुखी राहा.
आशीर्वाद द्या.
तू भांडण कमी केलंस तर आपण दोघेही सुखी राहू, बरोबर?
तर दिवसाची सुरुवात डोसा खाण्याच्या आधी तिलगुल खाऊन केली बघा. तिलगुल घ्या, गोड गोड बोला. गोड तोंड झालाय आणि मस्त एकदम डोसा बनवलाय तिने. उमा, डोसा तर तू एकदम छानच बनवत असतेस, नो डाऊट.
येस
तर मागच्या टायमाला आपण अनाऊन्स केलं होतं की आपले जे मसाला मागवतात त्यांचे जे विनर आहेत, ज्यांनी आपल्याकडनं फर्स्ट ऑर्डर केला होता, त्यांना आपण साडी गिफ्ट घेऊन देणार आहे.
येस, घरी काहीतरी इश्यू झाले त्यांचे.
पण त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून त्यांनी आपल्याला नंतर बोलवलं आहे.
हा
पण आता आपल्याला दुसरा विनर पण आपल्याला काढावा लागेल ना.
हा, येस, मंगळवारी, कारण तू नव्हता काल.
सोमवार झाला, सोमवारी प्रॉमिस केलेला, आज मंगळवार आहे. तर हां तर
तर आजच्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला प्रणित कुठे होता. तर आज आपण तो लॉटरी काढूया आणि बघूया की दुसरा नंबर कोणाला लागलेला आहे.
हां हां कोणाला आहे? तर एकूण एक हजार तीनशे प्लस आपले पार्टिसिपेट आहेत, त्यांच्यामधल्या पन्नास मधला आपण एक नंबर काढला आहे.
आता झालेला आहे. हम्म.
म्हणजे पहिले आपण ग्रुप डिवाइड करणार.
काढणार आहे. हा
हां, तर अनया, अंघोळ करायच्या नंतर तुला एक टास्क आहे. काय, तुला जेवढे आपले ग्रुप आहेत ना, जेवढे मेंबर आपले आहेत, त्यांचा प्रत्येक फिफ्टी फिफ्टीच्या टेबलमध्ये तुला चिठ्ठ्या बनवायचा आहे. Zero to fifty, fifty one to hundred, hundred and one to one fifty असा थर्टीन हंड्रेड फिफ्टी पर्यंत बनवायचे आहेत तुला.
Thirteen hundred fifty.
हां, हम्म. त्याच्यानंतर आपण त्याच्यामधली एक चिठ्ठी काढू आणि त्या चिठ्ठीमधला जो ग्रुप येईल त्याच्यामधला आज विनर असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमचं पण नाव येऊ शकणार आहे.
Yes.
तुझा आता आंघोळ करून ये, तोपर्यंत मी डोसा खातो. अनया, काय करतेस?
मी पेपर शोधते.
अच्छा, वेस्ट वाले पेपरनी बनवणार.
हे बघ, हे सगळे.
हा, होय होय, पडू नको, ये ये.
ओय ओय ओय.
तर आपली लास्ट एंट्री आहे अनया वन थ्री सिक्स एट, म्हणजे वन थ्री फाय झिरो चे डिवाइड बाय फिफ्टी किती? Twenty seven.
Twenty seven.
Twenty seven तुला ग्रुप बनवायचे आहेत. Zero to fifty, fifty one to hundred, hundred and one to one fifty असे थर्टीन फिफ्टी पर्यंत. त्या ग्रुपमधला जो नंबर येईल त्याच्यामधला पन्नासवा कोणतरी जिंकणार आहे.
Twenty seven. Twenty seven cut कर.
This is the last one. One three
One three zero one से लेके one three five zero.
one three five zero. Okay, total number is one three six eight ना, तर सिक्स एट पुढच्या याच्यामध्ये.
हम्म
ओके, जेव्हा फोर्टीन हंड्रेड होतील तेव्हा.
या.
मम्मा, फोल्ड केलंस ना सर्व चिट्स?
हो.
चला आता आता यांना बॉक्समध्ये टाकूया आणि अनयाला नंबर काढायला लावूया.
हम्म.
बॉक्स पण आलेला आहे, ज्याच्यामध्ये चिट्स टाकलेले आहेत आपण. तर बॉक्स बंद करा. हा, दिवशी कोणाचा नंबर येणार आहे ग्रुपमध्ये पहिला आपण बघूया.
पण काढूया.
ग्रुपमध्ये कोणाचा नंबर आहे. आईज क्लोज करून कर हं. तिकडे जा, लांब जा, कोचवर कोचवर आईज बंद करून कर.
आई
ते तुम्ही आपल्याकडनं कधीही केव्हा पण ऑर्डर करताय, तुम्ही साडी जिंकू शकता कधी पण.
थांबूया.
म्हणजे असं नाही की पहिले ऑर्डर केले असेल तर तुम्हाला मिळणार.
ये
कधी पण तुम्ही ऑर्डर करताय, दर आठवड्याला आपण लकी ड्रॉ मध्ये नंबर काढून साडी देणार आहोत.
कुठे गेला?
तर साडी, एखादी साडी पण तुम्हाला दाखवतो. बापरे, एक ग्रुप पडला, थांब.
अरे अरे,
हा कर.
आरामात.
हा, तर साडी पण थोड्या टायमाने तुम्हाला दाखवतो, पण ग्रुपचा कोणाचा नंबर येतोय ते बघूया.
रेडी? थांबा थांबा.
हा, तर कोणत्या ग्रुपमध्ये आहे? बापरे,
eight five one nine hundred.
हा eight one two nine हंड्रेडच्या ग्रुपमधनं आज विनर भेटणार आहे
Eight fifty one.
ये
आपल्याला. हा.
तर चला बघूया.
तर मम्मा, आपल्याकडे पाच पाच साड्या आहेत, त्याच्यामधली कोणती साडी देणार आहेस तू?
हो, साडी पण आपण असंच काढूया.
हा चला, पाच पाच नंबर काढा.
हा
प्रत्येक साडीला आपण नंबर देऊया आणि लकी ड्रॉ मध्ये जी साडी येईल ती आपण काढूया.
हा,
तर सर्व साड्या आणलेल्या आहेत उमानी आणि प्रत्येकावरती one two three four five number लिहिलेला आहे. तर आज जो विनर होणार तो कोणती साडी घेऊन जाणार आहे ते पण आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर या पाच मधली चिठ्ठी पण आपण काढूया.
चला.
सर्व सर्व साड्या तुम्हाला नाही दाखवणार, जी नंबर जो येईल तीच साडी तुम्हाला दाखवणार आज कोण जिंकणार आहे ते.
ये आता मी
तर मम्माने चिठ्ठ्या उडवलेल्या आहेत आणि अनया सिलेक्ट करणार आहे. डोळे कशाला बंद करतेस, ते कवर आहेत. हा हम्म दे मम्माला दे.
असू दे. नक्की
हा, तर कोणती साडी तुम्ही जिंकणार आहे आज, तो नंबर कोणता येतोय? <clears throat> wow,
Number four
आता मी अनबॉक्स करून दाखव.
तर चार नंबरची साडी कोणती आहे अनया? चार नंबरची साडी इकडे या बाजूला.
Three
ठेवूया.
चार नंबरची साडी आज कोण जिंकणार आहे बघूया.
three three two one.
One go. Wow, red कलरची साडी,
Wow, pink pink
Pink pink.
pink pink कलरची साडी आहे.
पिंक आणि ग्रीन कलरची साडी आणि ते पण एकदम Beautiful sari आज घेऊन जाणार आहे कोणतरी.
<clears throat>
ये माझी चॉईस बघा किती मस्त आहे.
ये <laughs> हा
वाव, ये बघा मंडळी, एकदम भारी साडी आणलेली आहे आम्ही. तर ये साडी घालायची लकी विनर कोण आहे ते बघूया, संध्याकाळी समजेल.
हा ते आपल्याला संध्याकाळी समजेल. हा, तर ही साडी तुम्ही जिंकणार आहोत. आवडेल ना तुम्हाला?
येस
आम्ही तुमच्या घरी अशी साडी घेऊन आली पाहिजे.
येस
हा, तर आता ते तुम्हाला थोड्याच टायमाने समजेल, कारण आम्ही आता दर्शनाला जाणार आहोत एकवीरा आईच्या, है ना?
हा हा येस, अपेक्षा ताईकडे जाणार आहे आम्ही आज संक्रांती दिवशी.
हा, हल्दी कुंकूसाठी आहोत.
चांगले दिवस असते, हल्दी कुंक. हा
दर्शन घेऊन मग आपण विनर घोषित करणार आहोत.
चला,
ये येस.
आणि या मजा येते ना? तर दर आठवडी आपण असा करणार आहोत, दर सोमवारी. तर त्यासाठी काय करायला लागेल?
सबस्क्राईब.
नाही, मसाला घ्यायला लागेल, ऑर्डर करा.
हा, व्हेरी गुड. मसाला, प्रॉन्स पिकल, आवला पिकल काय पण तुम्ही ऑर्डर करून पार्टिसिपेट करू शकता.
हे बघा, अशी साडी आहे, पण ग्रीन कलरचा डिझाईन आहे.
अशी साडी दिसणार मस्त. हा, बक्षीस तर आपण काढणार आहोत, पण ते कंडिशन बद्दल पण सांगूया आपण.
हम्म
हा, जो ज्या विनरचा नाव येईल सेम टाइम आपण त्यांना फोन करणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की आम्ही तुमच्या घरी साडी घेऊन येणार आहोत.
हम्म हम्म हम्म
जर ते कम्फर्टेबल असले तरच आपण त्यांच्या घरी साडी घेऊन जाणार आहोत, जर नसले तर आपण दुसरा विनर काढणार ना.
हम्म
हा हा वरती बघ.
हम्म बरोबर बरोबर. पण त्याच नंबरवर काढणार आहे, त्या सिरीज मध्ये काढू पण दुसरा नंबर काढू, कारण सर्वजण कम्फर्टेबल नसते घरी बोलवायला.
हा, त्याच सिरीजमध्ये, हा त्याच सिरीजमध्ये पण दुसरा. हा बरोबर बरोबर. म्हणून ही कंडिशन लक्षात ठेवा.
हम्म काय हरकत नाही.
पण तुम्हाला सर्वांना काहीतरी दर आठवडी तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे.
हो, येस.
हा, तर नक्की ऑर्डर करा.
आणि ज्यांचे नंबर नाही आले ते सॅड नको होऊ, त्यांना पण आपण काहीतरी संधी देऊया.
हा तुम हो, तर ज्यांचे नंबर नाही येणार त्यांनी आम्हाला जर समोरनं फोन केला तरी पण आपण त्यांच्या घरी येऊ शकतो.
<laughs>
ओके, तुम्ही फक्त तुम्हाला फक्त रेसिपी दाखवायची आहे, जी मासली बोलाल ती आम्ही आमच्या स्वतःच्या पद्धतीने घेऊन येऊ. ओके अनया?
आणि तिकडे जाऊन मला भाकरी मुजाला सांगू नको, मी नाही येणार मग.
हम्म. तुला भाकरी नाही, तुला नवीन रेसिपी शिकायला मिळेल आणि आपल्या मंडळीला पण तुमच्या घरची एकदम आवडती, एकदम घरची युनिक रेसिपी बघायला मिळेल.
येस.
ओके, तर तुमच्याकडनं पण शिकायला मिळेल काहीतरी.
हम्म येस.
चला आता अनया, तू अभ्यासाला जा, मम्मा तू तुझा काम कर, मी माझी एडिटिंग पूर्ण करते, मग आपण मंदिरात भेटूया.
मंदिरात भेटूया. गुडगुड बोला.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
माझा तिल सांडू नका, माझ्याशी कधी भांडू नका,
माझ्याशी पण कधी भांडू नका, भांडी घासा.
हिच्याशी भांडा.
चला आता रात्रीचे आठ वाजलेत, आलोय आपण बघा दर्शनासाठी. कुठे आली अनया?
अपेक्षा ताईच्याकडे.
हो अपेक्षा ताई, बरे हो ना?
रोज दरवेळेला ताई आहे.
बोला एकविरा माते की.
बरे बरे बरे. जय.
जय.
हो, दर दिवशी येतो, नवीन रूप बघायला मिळतंय ना, मस्त एकदम सजवलेले आहे बघा.
आज पिवळा कलर आहे ना देवीचा.
आज पिवळा कलर आहे.
आज देवी पिवळा कलर घातलाय म्हणून आपण घालायचा नाही तो पिवळा कलर.
हा
अच्छा,
हा
अच्छा, ही मला सांगत होती ब्लॅक कलर घाल.
नाही, मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे काला घालतात ना
हा
हा
आपण.
हा, आज ओटी पण काय हल्दी कुमकुम करते ना.
हळदी कुंकू करतात.
हा, आज हल्दी कुमकुमचा पण दिवस असतोय म्हणून आपण हल्दी कुमकुम करायला आलोय बघा. एकविरेला पण जातात ना आज मंडळी?
हा, एकवीरला पण जातात.
हम्म एक हल्दी कुंकुम असतात तिकडे.
हा बरोबर. थोड्याच दिवस आधी आई भेटीला पण गेलेली एकवीर आईच्या. हा
तर एकदम म्हणजे लोक गावातली परत परत सांगतायत का एक व्लॉग आम्ही रोज लावतो.
हो
मैत्रिणी पण सांगतायत आज बघितला, मोबाईलवर बघितला तरी टीव्हीवर बघितला, परत लावून बघतोय, परत लावून.
हो हम्म.
गावातली लोक तर प्रचंड खुश झाली. म्हणजे आ- ज्या प्रकारे तुम्ही तो म्हणजे हे केला ते म्हणजे बघण्यासारखाच ना.
हो हो
आईचा कार्यक्रम एकदम सुंदरच झाला दादा.
हो, मला सांग, विचारा किती तास बसलो होतो मी एडिटिंगला ते. मस्त, पण मला पण मजा आली व्हिडिओ बनवताना. जे आपले बँजू आले आणि तुम्ही जे काही सहकार्य केलं, मस्त पार्टिसिपेट केला, मस्त होता. जे काही होत असते ते आपली एकवीराईच करत असते. बोला एकवीरा माते की जय.
जय.
बोला आणि ही तुमच्यासाठी आमच्याकडनं ही प्रेमाची भेट.
Thank you. अरे बापरे, thank you, thank you so much.
Thank you, thank you. चल बॉबी, हॅपी मकर संक्रांती.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
कशी मस्त दिसत होतास ना पालखीला.
Thank you, thank you so much.
हा दिसते.
हा, ये बाबू.
हॅपी मकर संक्रांती तुला पण.
हॅपी मकर संक्रांती.
हो मामा, शिव, दीपिका त्याच्यावर आहे.
हा.
चला, अपेक्षा ताईच्या घरातनं आलोय आपण आणि जेवण करतोय. बघा काय आहे अनाया, तुझी फेवरेट ना? अपेक्षा ताई चवळीची भाजी देत होती ना तुला भाकरीसोबत, आणि इथे पण आम्हाला चवलीच भेटली बघा. चवली, दाल, पनीर, शिरा, बटाटा सर्व काही आहे ना.
येस.
हम्म, या सर्वांनी जेवायला मकर संक्रांतीच्या दिवशी.
हॅपी मकर संक्रांती.
तिलगुल खाल्ला, आता गोड गोड खाऊया. चला, मस्त जेवण वगैरे करून आलोय आपण आणि आता आपण काय करणार आहोत? काय करणार आहोत उमा? आता आपण काय करणार आहोत?
चिठ्ठी उचलणार आहे आणि
हा, चिठ्ठ्या काढणार आहोत. तर ग्रुपमध्ये कोण होता? आठशे पन्नास ते नऊशे आणि ही साडी घेऊन तुमच्या घरी येणार आहोत.
नऊशे. Yes.
तर अनाया, कोण काढणार चिठ्ठी?
मी मी मीच करणार.
हा हम्म तर लक
तर guys, are you ready?
हे तर मंडळी, हे जे चिट्स आहे थोडे विजिबल आहेत कारण आम्ही मार्करशी लिहिलेलं आहे, म्हणून मी आईज क्लोज करून काढणार आहे.
हा, आईस क्लोज करून काढ.
काही विजिबल नाही.
हा, कोण आहे लक्की विजेता आज आपण बघूया. कोणा घरी, कोणाच्या घरी जाणार साडी
हे ना, हे ना.
तू पण हलव.
घेऊन?
येस,
अनाया कोणाचं नाव काढते आणि आपल्याकडनं आपल्याकडे पूर्ण डेटा आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं हा प्रॉन्स पिक्कल मसाला जे काय मागवलाय सर्व डेटा आहे.
पिक वन. काढलंय तो बुक पण.
आता नंबर बघूया.
ओके. गणपती बाप्पा.
आठशे मोरया. आठशे पन्नास ते नऊशे मध्ये कोणाचा नंबर
मोरया.
Eight sixty three.
येतोय? ओ, eight sixty three.
Congratulation, eight sixty three. खाली खाली खाली.
बघूया कोणाचं नाव. हा नाही, हा जुन्या डेटामध्ये असेल.
ओ हा, जुना आहे ना.
Eight sixty Three.
eight sixty three.
एट सिक्स्टी थ्री मध्ये कोणाचं नाव आहे अनया? मम्मानी टेक ओव्हर केलाय. मम्मा, कोण आहे एट सिक्स्टी थ्री ला?
Oh my God, eight sixty three मध्ये जे मागवलेलं आहे ते पण एकदम हेवी माल मागवलेला आहे.
हा हा हा, काय आहे?
Two K G mango pickle.
बापरे, मी गेस करू मी गेस करू हा, पुण्याचे असणार.
गेस कर, चल. नाही, मुंबईचे आहे.
अरे बाप, मुंबईचे.
हा,
मुंबईचे असणार. नाही, मला नाव नाही गेस करता येणार.
तर एट सिक्स्टी थ्री मध्ये आहे हर्षला घरत.
हर्षला घरत.
वा,
Congrats congrats.
Yes, Harshala
congratulation हर्षदाताई, तुम्ही जिंकलायत.
Harshala Harshala Gharat from Borivali East.
बापरे, बोरिवलीला जाणार आम्ही.
ये
हा, तर आपण एक कंडिशन ठेवलेली उमा, जर हर्षलाताई किंवा जो विनर असेल आणि जर तो कम्फर्टेबल असणार तरच आपण गिफ्ट घेऊन जाणार.
हा
हा,
हा, येस,
हा, तर नसेल तर आपण दुसरा विनर पिक करणार आहोत.
ओके,
येस.
पण आतापर्यंत हर्षला घरत ताई, तुम्ही ही साडी जिंकलेली आहे.
येस, तुम्ही हे साडी जिंकलेली आहे आणि thank you.
आता आपण Harshala ताईंना फोन लावूया.
हा, आणि thank you so much की तुम्ही आमच्यावर भरोसा ठेवून आमच्या प्रोडक्ट्स मागवलं आणि तुम्हाला हे भेट म्हणून साडी देणार आहे.
हा हा तर आता आपण त्यांना फोन लावूया आणि त्यांना सरप्राईज देऊया.
तर ट्राय करो. येस येस,
चला.
तर उमानी फोन लावलेला आहे.
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
<laughs> नेहमी उमाचा पचका होत आलाय आणि आज पण पचका झालाय बघा.
थांब,
हर्षला ताईंनी फोनच बंद ठेवलाय.
व्हॉट्सअप मधून कॉल करून बघते.
हा, व्हॉट्सअपला कॉल करून बघूया.
येस.
आपला ट्राय करतोय.
रिंगिंग आहे, रिंगिंग आहे.
रिंगिंग, ये रिंगिंग.
रिंगिंग रिंगिंग रिंगिंग.
हर्षला तर काय मॅडम बोलतायत ते बघूया. एवढे रात्री एक तर फोन करते, पहिले तर उमाला ओरडा भेटेल.
जास्त नाही रात्र झालेले,
हा,
झोपले पण असते.
रिंगिंग आहे ना?
हर्षला ताई उठवा उठवा.
<laughs> देवीचा फोटो आहे ना, तुळजा आई भवानीचा फोटो आहे बघा.
हा, येस.
नाही, ल- जाम लेट झालाय.
हॅलो ताई, झोपले असतील काय? काय हरकत नाही, आपण उद्या फोन करू. त्यांचे फोन आलं तर आपण ते शूट करू, नाही आलं तर आपण उद्या ट्राय करू.
हा हा पाच मिनिटं वेट करूया आपण, बघूया कॉल बॅक येतोय काय.
हा, येस, कारण आपण मेसेज नाही टाकणार, मग ते मजा नाही येणार तो.
हा, मजा नाही येणार आपल्याला, त्यांचा व्हॉइस रेकॉर्ड करायचा आहे.
हा, येस येस येस
बघूया काय होतंय ते मी तुम्हाला सांगतोय. ओके.
येस, चला तर आता हा हाच विनर आपण बोलून बघू आणि काय बोलते बघू नंतर आपण.
हा, तर हाच विनर ना की? हा हा थोडासा वेट करूया, बघूया काय होतंय पुढे.
चला हर्षला ताई, लवकर लवकर फोन करा, तुमची साडी वेट करते तुम्हाला.
हम्म.